पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे सात जून रोजी एक खुनाचा गुन्हा दाखल झालेला होता. त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी जो होता तो गुन्हा घडल्यापासून फरार झालेला होता आणि त्या फरार आरोपीचा आम्ही सातत्याने शोध घेत होतो. नागपूर शहरामध्ये आणि नागपूर शहराच्या बाहेर इतर जिल्ह्यामध्ये जाऊन सुद्धा आम्ही शोध घेत असताना यवतमाळ येथे सदर आरोपी हा काल आम्हाला मिळून आलेला आहे. यवतमाळ येथून आम्ही त्याला ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि सदर आरोपीचा हा अठरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड प्राप्त झालेली आहे. पोलीस कोठडीच्या दरम्यानमध्ये त्यांनी आपल्या मित्राचा मर्डर काय केला, कोणत्या कारणावरून केला, घटना घडल्यानंतर तो कुठे कुठे गेला याबाबत आम्ही अधिक चौकशी त्याच्याकडे करणार आहोत. मृतक आणि आरोपी हे दोघेही मित्र होते आणि दोघेही हॉटेलवर काम करत होते, वेटर म्हणून काम करत होते. त्यांच्यामध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून एक शाब्दिक वाद झालेला होता आणि त्या शाब्दिक वादावरून जो आरोपी आहे राजू पवार यांनी मृतक अनिल पवार यास एक गॅसची शेगडी आणि हेल्मेट यांनी डोक्यामध्ये प्रहार करून त्याचा खून केलेला होता. याच्या गुन्ह्याचा तपास पी एस I Nakate आणि आमचे डी बी पथकाचे head constable Sandeep, head constable आमचे गोपाल आणि विजय सिन्हा हे सातत्याने या आरोपीचा शोध घेत होता. तसेच चेतन वैद्य आणि दिनेश गाडेकर हे सुद्धा या आरोपीचा सातत्याने शोध घेत होता. आरोपीचे ठाव ठिकाणी कुठे जाऊ शकते, कुठे येऊ शकते याच्याबद्दल शोध घेत होता आणि याने खूप दिवसापासून मेहनत घेऊन काल तो आरोपी आम्हाला पकडण्यामध्ये यश आले. आरोपी आणि मृतक हे दोन्ही मूळचे यवतमाळ जिल्ह्यातले राहणारे आहे आणि ते इथं वेटरचे काम करण्यासाठी, हॉटेलमध्ये वेटरचे काम करण्यासाठी नागपुरात आलेले होते मागील दोन महिनेपूर्वी. आरोपीचं वय चौतीस वर्ष आहे आणि मृतकाचं पण वय चौतीस पस्तीस वर्षाच्या दरम्यान. फॅमिली बॅकग्राऊंड दोघांचे शेतीचा व्यवसाय आहे, छोटेफार शेती आहे त्यांची गावाकडे खेड्यावर आणि ते स्वतःच काहीतरी व्यवसाय करावा आणि नोकरी करावी म्हणून ते नागपुरात आलेले होते.